हेच वाटा.
काय ते आमची जण कशाच तसं काय कशाच
हम्म.
देव त्यांना आमटी.
निवड दाखवला. हम्म?
बघा संध्याकाळचा टायमिंग झालाय, किती वाजल्या माहिती आहे का? आता तुम्हाला दाखवतो, अगोदर बाहेरचं वातावरण दाखवतो. काय झालंय आज संक्रांतीचा सण, आ, बायकांचा सण असतो. तर आयन दोघ गेल तेव्हा व्यवसाय कुठं ते बी दाखवतो. चला बघा वातावरण कसं काय झालंय, संध्याकाळचा टायमिंग झालाय. हा तर तुम्हाला आत दाखवतो. स्वरा आमची जेवण करते. स्वरा काय खाती या?
मळवड बघावा.
हम्म.
पुरणपोळी, गोळी पोळी का पुरणपोळी?
सांगा बाई.
होय कारभारी
पुरणपोळी, पुरणाच्या पोळ्या.
लगा ही नाही नाही किती टाइम पोळी ती?
तुम्ही भात नाही ना घेणार?
नाही नाही भात नाही चालत मला.
सकाळपासून कोण जेवलंच नाही तर.
म्हणजे दुपारचं टायमिंगच्या पोळ्या होती, संध्याकाळी जेवतोय पण सकाळीच घालते तुम्ही का नाही?
हो, त्याचं तीनच्या नंतर होतं ना, आमचा तर उपासच आहे दिवसभर.
होय का?
मग काय तर.
बघा स्वराचा उपास होता का? नाही, स्वराज नसतो उपास आमच्या.
जरा कशाला धरते, बायका पोराने नुसतं धरायचा उपास.
होय का? मग कुठं कुठं गेलता ओसायला?
कुठे इथंच गेलो, तुम्ही कुठं जातोय?
होय का? हा मला म्हटलं ना तुम्ही तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कुठं गेलं तिळगुळ?
कामात.
हा
तुम्ही होता तुमच्या कामात.
होय का? कोण्या कोण्या बघितला काय माहिती शॉर्ट व्हिडिओ आहे का नाही ग? काय कारभार नटली होती काय आई I I I.
देते बाळा.
बघा मस्त की पुरणपोळ्या स्वयंपाक केलाय. आता संध्याकाळचा टायमिंग तुम्हाला दाखवायचा राहिला का?
नाही एवढं पप्पा.
दुपार जेवलोच नाही, साडेसात वाजले.
पप्पा हाक.
हा
पोळी.
पोळी आणि खावा खावा पोळी खावा. स्वामिनी हम्म, द्या मग जेवाय चला मला.
झोपली आहे. बस इथं थोडा चालू.
तुम्ही
आम्ही तुमचं झालं येईल तो.
पोळी दे की.
दिली की.
अगं तिकडं दे म्हणलं, मला नाही म्हणलं. भजी केली नाही ती
नाही ती केली.
का ग?
गेलो
उडदाचं पापड नाही, कुरडई नाही,
टायमिंगच भेटला नाही तर.
असं करते ती का?
हम्म.
तू काय असतीय? थोडं थोडं करायला पाहिजे होतं.
हम्म. करायचं.